तर आज लोकसभेचा निकाल लागला, पण ह्या निकालामध्ये एक अशी इतिहास नोंद घेणारी बाब घडली. कारण ती अशी बाब घडली की जी सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने आज मोठ्या मोठ्या पक्षांना मोठा दणका दिलेला आहे. मोठमोठ्या चांगल्या दिग्गज नेत्यांना एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलामुळं पराभव मान्य करावा लागलेला आहे. कारण आज जो मराठा समाज असेल आणि तसंच आपले मराठा योद्धा Manoj jarange patil यांनी ठरवलं होतं की जे आमच्या मराठा आरक्षणाला विरोध करेल, जो आमच्याशी गद्दारी करेल, त्यांचा आम्ही सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच शेवटी जो शब्द बोलले होते तेच शब्द खरा करून दाखवला आणि ह्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय शांत बसले नाही. आणि त्यानंतर हा सर्व जो आपण सुपडा साफ झाला तो सुपडा साफ हा आपल्या मराठा समाजाच्या एकजुटीमुळे झालेला आहे. हे मराठा समाजाने लक्षात घ्या, कारण आपण एकजूट दाखवली म्हणून आज ह्या चांगल्या चांगल्या मोठ्या नेत्यांना पराभव मानावा लागला. कारण आपण सर्व एकजुटीने आपण ह्यांचा पराभव करण्यासाठी प्रयत्न केला म्हणून ह्यांना आज पराभव मान्य करावा लागला. आणि त्यांना पण आज कळलं असेल की मराठा समाजाशिवाय कोणतंही राजकारणामधलं पान हलवू शकणार नाही, हे यांना आज कळलेलं असेल. कारण आज सर्वात मोठा महायुतीला दणका बसलेला आहे. अनेक ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना त्यांचा पराभव त्यांना मान्य करावा लागलेला आहे. कारण हे त्यांना आज कळलेलं आहे की हे फक्त एका आपण मराठा समाजाला डावलल्यामुळं आणि एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला डावलल्यामुळं आज आपल्याला पराभव मान्य करावा लागलेला आहे. आज त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. हे आपण पण हे सर्व आपल्याला म्हणजे जरांगे पाटील बोलले होते की आपल्याला दुसऱ्यांचा पराभव करण्यातही आपला मोठा विजय आहे आणि तो विजय आज आपण मिळवलेला आहे. हे सर्व आपण सर्व मराठा बांधव एकजुटीने राहिलोत म्हणून आपल्या एकजुटीला आज यश मिळालेलं आहे. हे सर्व खरं तर सर्व मराठा बांधवांचे खूप खूप आभार मानले पाहिजे. आपण असेच एकजूट कायम पुढेही राहू द्या, कारण आपल्याला फक्त विजयाचा हा एक पाऊल आपलं पूर्ण झालेलं आहे आणि अजून असे अनेक पाऊल आपल्याला पुढे पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी सर्व मराठा समाजाने एकजुटीने राहून ह्यांना ह्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसायचं नाही. आणि जरांगे पाटील बोलले होते की असं आम्ही ह्यांना पाडू की ह्यांच्या 5 पिढ्याही पुन्हा उभे राहिलेल्या पाहिजे, असा आपण मोठा ह्यांचा पराभव आपण मराठा समाजाने केलेला आहे. म्हणून फक्त हे मराठा समाजाची एकजूट आणि जरांगे पाटलांच्या ह्या या प्रयत्नामुळे, तसेच जरांगे पाटलांनी जे सांगितले की ज्या ह्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, कारण ज्यांनी आपल्याशी आपल्या मराठा माता माऊलीवरती लाठीचार्ज करण्यात आला, त्यांची डोके फोडण्यात आली, त्यांच्यावरती अन्याय आपल्या मराठा बांधवावरती झाला आणि ह्याच्या विरोधात पूर्ण आपण आवाज उठवण्यासाठी ह्यांचा पराभव केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, सांगितलं होतं आणि ते आपण त्यांचा शब्द आपण पाळला, मराठा समाजाने, पूर्ण मराठा समाजाने पाळला. त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो आणि अशीच आपली एकजूट राहू द्या हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.